हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळ सकाळ कावळा आल्यात आमच्या घरी आणि कावळा काढतं ते काव काव. आणि असं आहे मित्रांनो, सकाळ सकाळ झाले वातावरण. पोहून पिऊन आलो, चहा पाणी झालं. दादाला फोन केलता, उद्या चाललंय कांदा फवारायचं नियोजन. बघू आता कसं होतंय काय. उद्या फवारायचं फायनल आहे. मी आता चाललो एरीकडं, आठ लाईट आली मोटर चालू करायला. कोक्यानी ताप दिलाय, कोक्या बी ओरडते ते आता. हो हाय मित्रांनो, आज सकाळ सकाळ नियोजन, बाकीचं नाही काय. आणि ट्रॅक्टर बघू आज पाळी हा आज काकरा येते का नाही. वर जातो जरा एकदा पाहणी मारतो, मग ठरवतो काय करायचं. चाललो सेमीवर. आणखी बसली ट्रॅक्टरमध्ये सकाळ सकाळ. आणखी पुढं जाईन. आमची अंकू बसली आणि आमच्या अनभाच्या कुत्र्याला कुत्रं चावले फिरस, नाकालाच कच दुसणं धरले. हाय मित्रांनो, असं मग आदेव आहे वाटतं चांगल्या तिथं पुसतंय वाटत. अहो दिसली का ट्रॅक्टर पशी तो का आणखी पुसती ट्रॅक्टर. मी चाललोय रानात. बोल ना. हा होय, बर बर. हा हा हा. आद्या म्हणतोय का माझ्या पोटात दुखतंय. म्हणलं बर, काय बी होतंय माणसाला तुझ्या मायला. हो का, ही मित्रांनो आमचा गणपती तवर घडी घातली. ह्याला काय करतो, महागारी आल्यावर घडी बांधतो आणि तिथं टाकून पोटमाळ्या म्हणजे आपलं काम नियोजन फत्ते होईल. हो. हम्म. असं आहे ना विषय मित्रांनो. चाललंय डिगी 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 डिगी. रोप कसं काय झालंय बघ. रोप लय खराब झालं राव मित्रांनो, काय सांगायचे. पाणी होतं त्या दोन तीन दिवस, त्याच्यामुळे झालं तर खराब. आणि म्हणलं जाता जाता टाका व्हिडिओ काढून, परत नाही टाईम गवत काढायला आणि काय दुसरी कामं लागतात महाग.
घेतला काढून, मग म्हणलं काय चल. हो हो आज काय ना मित्रांनो, आमच्या दादांची पुण्यतिथी आहे, त्यामुळं वडिलांच्या माझ्या फादरच्या फादरची पुण्यतिथी आहे आज. आज हाय संध्याकाळी थोडं नियोजन, छोटंच असतं, लय मोठं नसतं. लापशी भात भाजी असती जेवायला, बाकी काय नाही, एवढंच. हे आपलं कांदा का झाले लागवड हिरवी खार झाली. आता फवारणी घेतो उद्या, म्हणजे ओके मध्ये ओके होते. काय म्हणायचं तुम्हाला? आणि हा अशा प्रकारे मित्रांनो सकाळ रात्री केला सण साजरं. आणि आता चाललोय आम्ही उद्यापासून रानातला सण साजरा करतो. काय आणि असं आहे मी डिगी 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 चाललोय. मला जरा नरड्यात तोडायला लागली कवापासून माहिती का, रातच्या धरणं जरा नरड्यातच तोडायला लागले. अहो आपलं कांदा कसं आहे हॉटेल टिंगा. मित्रांनो हाही राहिले तीच कांद मेहरबानकी म्हणायचं, नाही तर लय रोगन फिगन मरणाचा होता. पाऊस बी बंद होता आणि काय सगळं कुठं होता, आटाना कुटाना वाटाणा सटाणाच होता सगळं. पण झाले आता जरा बऱ्यापैकी, पाऊस बी नाही आता कमी होईल म्हणून सांगितलंय डकनी, पंजाब डख हवामान अभ्यासक गुगळी धामणगाव. खरे का नाही मित्र? आपण खोटं बोलतच नाही हो, खरंच बोलतो ना आपण, खरंच. आणि असं झालंय मित्रांनो, आणि असे चाललंय मित्रांनो. आलंय तुरीत, तुरीत हाणायचं वाटतंय मला आज दुपारनं, हाणतोच जरा ट्रॅक्टरला जरा थोडं खटखट खटखट खट बाजूला, म्हणजे जरा बरं पडेल थोडं. हो ना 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 राधा राधा करे बासुरी, कृष्ण दास हरी राधा राधा. कस काय गाणे मला आठवलं की म्हणत असतो मी. आलंय मित्रांनो सावकाशमध्ये, सावकाश सावकाशमध्ये जावाली जावाली पडले पिवली पिवली पलली पिवली पिवली ताली तका दिताना सुद्धा इतकं पाणी होतं. आता हळूहळू थुदलाय लागली, सुराय लागली. चाललंय असंच मित्रांनो. काय मला वाटलं आंब्यावर काय बसले माकाड फेकाड आहे काय, पण नाही काय कोक्या होत्या वाटतं. बेलो ना मी मी बेलो ना. हम्म. अजून बी बघतो चेक करून काय नाही. नाही तर व्हायचा माझ्यावर गेम. माकाड असलं जायचं मला हाणून रपा रप रपा रप टपा टप. आव करतो मित्रांनो चालू आता ह्या प्रकारे. शाफ्रा रे काहीतरी हाय रे पक्षी कसला तरी फडफड फडफड करतोय त्याच्या मायने. काळ्या मुंग्याच बोर्डा सगळे. हा हा. आणि काँग्रेसाचं तुम्हाला दाव का काँग्रेस कसं काय आलं आपल्या पट्ट्यात मध्ये. हो हिरवा गार आहे नुसतं काय त्याला खत लागू झाले. हो काँग्रेस बोलते सबको कोलते, चांगला बोले कूळ झाले. ट्रॅक्टर घालायचं नाही पण आता शेंड मोडते हाचं बी आहे पण घालावंच लागून. पाणी कसं द्यायचं? पानी नहीं देगा तो कैसा चलेगा रे बाबू? नहीं चलेगा ये, ये नहीं चलने वाला. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपली मोटर झालेली आहे सुमानू. आणि मी फिरतो आहे इकडं तिकडं, चलित खेकडं करत आहे. मला जरा आज इंटरेस्ट नाही व्हिडिओ काढायला, पण मी काढतोय. काय असतं, डेली काम असतंय आपलं दावायचं, आणि त्यामुळं मग डेली काम दावलं तरच होतंय ना. असं एकडे नाही आहे गवत, मध्येच खूप गवत झाले. अशी शहरातली माणसं शुद्ध बोलतात. हा ना, हो ना, का ना, बो बोल ना, बोला ना. आपण म्हणतो का रे, का रे, कुठे रे, हराम कोरेस का रे, करे का नाही हो. आणि चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी केलाय दहा मिनिटाचा व्हिडिओ असं मला वाटतंय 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 ना. तुम्हाला कसं वाटतंय? झपूक झपूक वाटतंय का नाही तुम्हाला? हम्म. चला मित्रांनो, भेटू सायंकाळच्या व्हिडिओमध्ये. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय, टाटा.